नमस्कार आपण पाहत आहात सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्वाच्या ताज्या घडामोडी धक्कादायक घटना नांदेड चौथीच्या विद्यार्थ्यावर शिपायानेच केला लैंगिक छळ ज्ञानमाता शाळेत घडली खळबळजनक घटना शिपाई आरोपीला चार दिवसांची पोलीस कोठडी नांदेड शहरातील ज्ञानमाता विद्या विहार शाळेत दहा वर्षीय विद्यार्थ्याचा लैंगिक छळ झाल्याचा प्रकार समोर आला आहे नांदेड शहरातील ज्ञानमाता विद्याविहार या नामवंत शाळेतील विद्यार्थ्याचा लैंगिक छळ झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे शाळेत सेवक पदावर कार्यरत असलेला आरोपी साबशिंग मच्छेल यांनी दहा वर्षीय विद्यार्थ्याचा लैंगिक छळ केला हा घडलेला सर्व प्रकार पीडित विद्यार्थ्याने आपल्या पालकांना सांगितला पालकांनी थेट विमानतळ पोलीस स्टेशन गाठलं यावेळी पालकांच्या तक्रारीवरून विमानतळ पोलिसांनी पोक्सो कायद्यानुसार आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपी सापसिंग मच्छल याला अटक करण्यात आली आहे दरम्यान आज न्यायालयाने आरोपीला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे तर हा सर्व नेमका प्रकार कसा घडला आपल्या सक्षम न्यूज नेटवर्कवर विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे नांदेड हिंगोली गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे एक दहा वर्षाचा मुलगा आहे त्याच्याविरुद्ध त्याच्यावर लैंगिक छळ झालाय या प्रकारची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्याने छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे नेमका हा प्रकार घडला हा प्रकार नांदेडमधल्या ज्ञानमाता शाळा या ठिकाणी घडलेला आहे काही सामाजिक कार्यकर्त्यांनी असं बोलले की शाळेवर कारवाई झाली पाहिजे हा तो आता तपासाचा भाग आहे याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे आ, हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कार कायदेशीर कर कारवाई करू शाळांना काय आवाहन कराल सर आम्ही शाळांना हेच आवाहन करतो की आपल्याकडे जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या आणि त्या स्टाफला पण त्यांच्या जा ज्या जबाबदाऱ्या त्यांच्या विद्यार्थ्याप्रती ज्या जबाबदार आहेत त्याची त्यांना जाणीव करून द्या जेणेकरून असे प्रकार होणार नाही हा किती वर्षापासून हा साधारणतः जो आता तपासात पुढे आलेले साधारणतः वीस वर्षापासूनच त्या शाळेमध्ये काम करत होता काही क्राईम वगैरे आहे गुन्हेगारी त्याची चेक करतोय आता काय पदार सेवक। सेवक। हा सेवक पदार थँक्यू बट बोल बट बोल